उत्तर व्यवस्थित दिलं की नाही समाधान वाटतं, म्हणजे काही अडचण येत नाही, म्हणजे मला राग येत नाही. उत्तर व्यवस्थित देत नाही, दोन दोन तीन तीन दिवस सारख्या पडे होतात. चलन भरून घ्यायला मॅडम मी 5 वेळा आलो, मोजून 5, आज मागचा माझा 5 वेळा पडला.
काय झालं?
ठीक आहे, मी गाडी आहे माझी स्वतःची, मी येऊ शकतो, पण बाकीच्यांना नाही ना जमत, सगळ्यांना इथं जमत नाही. किती वेळा त्यांनी उत्तर व्यवस्थित दिलं नाही, काय अडचण, 5 पडे का 10 पण उत्तर व्यवस्थित द्यावी, ती लोकांशी नीट बोलावं. त्यांना किती वेळा मी म्हणतात बोलताना फक्त व्यवस्थित तुम्ही बोला, आम्हाला त्या गोष्टीला चांगलं पर्यंत राग पण येणार नाही.
काय झालं मॅडम, आम्ही 3 महिने झाले कार्ड दिले फार्मसी खराब झालं, 3 महिने झाले बदलूनच देत नाही. या उद्या या परवा. आणि ज्ञानेश्वर कुंभार हा खाजगी अतिशय त्रास देतात मॅडम.
ठीक आहे बाबा, मी शेंडे अण्णाला बोलवून घेते.
तो खाजगी कॅन्डिडेट ज्ञानेश्वर कुंभार आणि ते बर्फे हे लोकांच्या व्यवस्थित बोलत नाहीत आणि अतिशय त्रास देतात. या उद्या आणि या परवा असंच यांचं चाललेलं आहे. 3 महिने झालं असं झालं चाललेलं आहे. तुम्हाला भेटायचं म्हणलं तरी इथून भेटून देत नाहीत, उत्तर द्यायचे जा मॅडमला भेटायला काय करा असं असं बोलतात आतून वरून, तुम्हाला भेटून बी देत नाहीत. म्हणून आज पत्रकारांना बोलावं लागलं. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. माझं नाव धनंजय श्रीकांत चव्हाण. माझं गाव नेर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी गेल्या 5-6 वर्ष झालं सामाजिक कार्य करत आहे. गावातल्या कुठल्याही व्यक्तीचं असो, एका व्यक्तीचं इथं 4 महिने झालं आज कार्ड फाटलेलं आहे, ते बदलायसाठी दिलेलं आहे. तर 4-4 जण 5-5 महिने झाले तर कार्ड मिळत नाही. या पुरवठा विभागात खाजगी कॅन्डिडेट भरलेले आहेत, ते उत्तर व्यवस्थित देत नाहीत. चलन भरायचं असतं 50 रुपये, ह्यांना 100 रुपये द्यावं लागतं, राहिलेले पैसे माघारी मिळत नाहीत. ऑनलाईनची कामं करायला तर या उद्या या परवा दिवशी असा विषय होतो इथं. किती दिवस माणसांनी गप बसायचं?
किती दिवस झाले शासकीय अधिकारी कर्मचारी इथे कामावर नाही आहेत?
कामावर नाही ते बाकीचे काय मला माहिती नाही, पण मी आज येतो, मी 8-9 5-6 महिने झाले मी इथं येतोय, तर मला एकही उत्तर व्यवस्थित इथं मिळत नाही.
बर.
या उद्या आणि या परवा. आणि जास्तीत जास्त पुरवठा विभागामध्ये खाजगी कॅन्डिडेटांचा लय कारभार आहे.
हं.
चलनाला पैसे जर 100 रुपये 50 रुपये चलन आहे आणि 100 रुपये दिले तर ते पैसे माघारी भेटत नाही. अधिकाऱ्यांची भाषा व्यवस्थित नाही. तहसीलदार मॅडमला भेटायचं म्हणलं तर भेटू देत नाही. ह्याचं काय करायचं आम्ही?
मावशी या पुढं
अशी ह्या पुरवठा विभागाची इथली परिस्थिती बेकार झालेली आहे.
हा, बोला की,
जाणून बुजून लोकांना त्रास देतात.
बोला, की काय बोलायचं, नाव सांगा पहिले, बोला.
हा या मावशी या.
मी आंबोडे ग्रामपंचायतीचा विद्यमान सदस्य आहे. माझा एक रामायचा कॅन्डिडेट आहे, त्यांना ते रेशन कार्डासाठी त्या कॅन्डिडेटला मला घरकुलचा लाभ देता येत नाही. BDO साहेबांनी वारंवार भेटलो, त्यांनी याचं रेशन कार्ड काढायला सांगितलं. आज एक महिना झाला मी त्याच्यासाठी तो रेशन कार्डचा प्रस्ताव दिला आहे, तरीसुद्धा मला वेळोवेळी योग्य उत्तर मिळत नाही. ते हा एक गरीब आणि मोलमजूर करणारा व्यक्ती आहे, त्याला कळत नाही म्हणून मी स्वतः त्याच्यासाठी इथं येतोय. परंतु इथं 2 वाजेपर्यंत 3 वाजेपर्यंत थांबा आणि त्यांना त्यांच्या बोलण्याच्या सवयी व्यवस्थित नाहीत. त्यांना कोण आहे, सरपंच आहेत का सदस्य आहेत का कुठला कार्यकर्ता आहे त्यांना माहीत नसतं. तिथं थांबवायचा साहेब येणार तर निघून जावा. जवळजवळ आज ह्याला मी 1000 रुपयाचा खाडा करून इथं स्वतः आणलेला आहे. अशा लोकांना जर गोरगरिबांना त्रास झाला तर सामान्य लोकांची काय हालत होत असेल? आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जर 10 दिवस यायला लागत असेल तर या गोरगरिबांची काय अवस्था असेल? आम्ही वेळोवेळी त्यांना भेटून सुद्धा आम्हाला उडवाउडवीची उत्तर मिळतात. साहेबाचा वेळ निश्चित नाही. आमचं असं म्हणणं आहे की लोकांच्या सोयीसाठी व त्यांच्या सोयीसाठी त्यांनी इथे एक फलक लावावा की बाबा ऑनलाईनसाठी ह्या ह्या टायमिंगमध्ये आठवड्यातनं कुठला एक वार ठरवावा की ह्या दिवशी आम्ही जीर्ण झालेली कार्ड देऊ, या दिवशी तुम्हाला तुमच्या संख्यांचे निरसन करू, किंवा असा एक वार करावा नवीन कार्डवाल्यांना सोमवार ते मंगळवारी आम्ही कार्ड देऊ. यामुळे जनतेची पिळवणूक थांबेल व शासनाचा कारभार सुधारेल. ही लोक आज 1000 रुपयाची मोलमजुरी करणारी कामं सोडून इथं बसतायत, त्यांचा विचार कोण करणार? आम्ही वेळोवेळी त्यांना निवेदनं तक्रारी दिली तर याचा कुठलेही पाठपुरावा केला तरी त्याची दखल आमची कोण घेत नाही. तरी याच्यावर योग्य ते चॅनलमार्फत माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि आम्हाला या गोरगरीब जनतेला न्याय द्यावा.